अखेर महाराष्ट्रातील लाडक्या बहिणी ज्या गोष्टीची वाट पाहत होत्या त्या गोष्टीला आता दुजोरा मिळाला आहे. महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री यांनी आता उद्या तीन डिसेंबर पासूनच महिलांच्या खात्यावरती एकवीसशे रुपये टाकण्याचा निर्णय जाहीर केला आहे. या जिल्ह्यातील महिलांच्या खात्यावरती एकवीसशे रुपयांचा हप्ता येणार, मात्र त्यांनी या जिल्ह्यांची नावं वगळल्याची बातमी देखील आता पुढे आली आहे. कोणते आहेत जिल्हे आणि उद्या किती वाजता होणार पैशांचं डायरेक्ट डिबेटिंग वाटप, बघूया महिलांनो नेमकी काय आहे बातमी. महाराष्ट्रामध्ये सरकार आल्यानंतर आठ ते दहा दिवस आता उलटून गेले तरी कोणीही मुख्यमंत्री झाला नाही. मात्र महिलांच्या मनामध्ये एकच प्रश्न आहे की आपण मतदान केल्यानंतर हे सरकार आले, सरकारने लगेच निर्णय घ्यायला पाहिजे. त्यावेळेस सरकार देखील आता त्याचीच वाट पाहत होते, कधी लाडक्या बहिणींचा आपण सहावा हप्ता त्यांच्या खात्यावरती देऊ. याच वेळी मुख्यमंत्र्यांनी आता आदेश दिले आहेत की उद्याच त्यांच्या खात्यावरती आता पैसे येण्यास सुरुवात होईल. सुरुवातीला मराठवाड्यातील जालना, परभणी, हिंगोली या जिल्ह्यातील महिलांच्या खात्यावरती पैसे येण्यास सुरुवात होईल. त्यानंतर भंडारा, वाशिम आणि गोंदिया या विदर्भातील तीन जिल्ह्यामध्ये उद्या सकाळपासूनच महिलांच्या खात्यावरती पैसे यायला सुरुवात होईल. त्यानंतर धुळे, नंदुरबार आणि नगर या जिल्ह्यात देखील काही महिलांच्या खात्यावरती दुपारनंतर पैसे यायला सुरुवात होईल. इतरत्र महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये टप्प्याटप्प्याने पैसे येतील. सध्या सरकार वेगवेगळी अकाउंट चेक करत असल्याने त्यामध्ये थोडा उशीरही लागू शकतो असे सांगितले जात आहे. तेव्हा लाडक्या बहिणींना विनंती आहे की आपल्याकडे जर पैसे आले नसतील तर थोडा धीर धरा, जेणेकरून ते तुमचे अकाउंट चेक करूनच तुमच्या खात्यावरती पैसे देतील. ज्या महिलांच्या खात्यावरती पैसे आलेत त्यांनी मात्र आपल्या इथे कमेंट द्यायला विसरू नका. तुम्ही जर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.